पंधरा तारखेला शासनाने सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्र केली सुरू केलीत मात्र धाराशिव जिल्ह्यात खरेदी केंद्राकडे जे आहे ती शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे मी आता एका खरेदी केंद्रावरती आहे सोयाबीन खरेदी पंधरा तारखेला जरी सुरू झाली असली तर जिल्ह्यात जवळपास चौदा हजाराच्या जवळपास शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली त्यातल्या पाचशे ते चारशे शेतकऱ्यांना एस एम एस जे आहे ते प्राप्त झाले आणि त्यानुसार खरेदी सुरू केलेली आहे अतिवृष्टीचा तडाखा जो आहे तो प्रामुख्यानं सोयाबीन पिकाला बसला आहे चार लाख हेक्टरच्या जवळपास सोयाबीन क्षेत्र धाराशिव जिल्ह्यात क्षेत्र सोयाबीनचं होतं त्यात मोठं क्षेत्र जे आहे ते सोयाबीनचं वाहून गेलं आहे काही काळ म्हटलं त्यामुळं शेतकऱ्यांनी गडबडीत सोयाबीन विक्री केलं जे शिल्लक शेत सोयाबीन आहे ते शेतकरी घेऊन येत आहेत आपल्यासोबत शेतकरी काय नेमकं का कारण आहे कशामुळे हे सगळ्या खरेदीला विलंब लागतोय कशामुळे येतोय सर असा प्रकार आहे की ते नदीच्या पाण्यांना खराब झालेला असल्यामुळे सोयाबीन इथं खरेदी विक्री संघ घेऊ शकत नाही ते डॅमेज सोयाबीन असल्यामुळे त्याची अडचण येतात शेतकऱ्याला त्या प्रॉब्लेम त्याच्यामुळे अडचण येतात मग ऑनलाईन केलेलं आहे पण त्याचा ुप ह्याचा इफेक्ट खराब सोयाबीन असल्यामुळे दुसरी अडचण काय बायोमेट्रिकची काय सांगतो ते अंगठा लावण्यासाठी आगा आगा ते थोडं लोकांनी प्रॉब्लेम येते त्यासाठी दोन हा का घालण्यासाठी हे अडचण येतात थोडं काय ते बायोमेट्रिकची अडचण काय कळते का तुम्हाला बायोमेट्रिक हजेरी कळत नाही काय काही नाही हां लावला मग अंगटा बिंगा लावला हां लावल्यावरच काय भाई कशी अडचण बायोमेट्रिकला आणायला प्रॉब्लेम येते इथं लेडीज ला कसं आणायचं आता एवढ्या लावायला नॉमिनी तिला आता इथं नॉमिनीवर आहे पण तिथं जिथं ऑनलाईन करून घेतलं तिथं लेडीज ला आणायला प्रॉब्लेम होती पुन्हा साईड कधी चलत नव्हती कुठं लागतं बायोमेट्रिक कुठे कुठं करा फक्त ती ह्यांच्या ऑफिसला ऑनलाईन करतात तिथं आणि इथं इथं परत नॉमिनीवर लागतं इथं नॉमिनी लागत काय मागणी असायला तुमची सगळ्यात बायोमेट्रिक परत ही सगळी संत गतीनं सुरू काय मागणी असेल प्रशासना प्रशासनाकडे मागणी की डॅमेज झालेलं सोयाबीन असल्यामुळे हवा जरी कमी असेल जास्त असेल तरी त्यांनी कमी असलेल्या दर्जाचं बी सोयाबीन खरेदी करावा आणि महिला शेतकरी खाते असतील तर त्यांच्या नाव त्यांच्या कुटुंबातील सदस्य असला उपस्थित तरी त्यांच्या नावावर सोयाबीन खरेदी करण्यात यावी प्रामुख्याने जर बघितलं तर बायोमेट्रिकची अडचण जी आहे ती प्रशासनाकडून यंदा घालण्यात आलेली आहे त्याच कुठतरी शे फटका या बसून दुसरी गोष्ट जी आहे ते अतिवृष्टीनं सोयाबीन जे आहे ते काळ उंडलेलं आहे त्यामुळं ते घेण्यासाठी कुठं शासनाकडून किंवा खरेदी केंद्रावर कुठं चालदखल होते त्यालाही सूट देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आता चौदा हजार जर शेतकऱ्याची नोंदणी असेल आणि चारशे सोयाबीन जर एस एम एस गेले असतील आणि खरेदी जर शंभरच्या आत असेल तर सोयाबीन खरेदी केंद्राला गती कधी मिळणार आणि हे सोयाबीन खरेदी केंद्र कधी सु चांगल्या गतीनं चालणार हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे सागर जाधवसह बालाजी निळफळ न्यूज लोकमत धाराशिव